धुळे जिल्ह्यात पोलिसांनी पुष्पा स्टाईल दारू तस्करीचा मोठा भांडाफोड केला. नरडाणा परिसरात मुंबई आग्रा महामार्गावर स्थानिक गुन्हे शाखेने 22 चाकी खाद्यतेलाच्या टँकरवर छापा टाकला असता वर तेल असून त्यात लोखंडी गुप्त चेंबरमध्ये 400 पेट्या विदेशी दारू सापडले. अंदाजे 55,96,000 रुपयांचा मुद्देमाल, 45 लाखांचा टँकर व अन्य वाहने मिळून सुमारे 1 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चालक राजस्थानचा मोहनलाल जाट अटकेत. दारू हरियाणाहून गुजरातला नेली जात होती. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या ऑपरेशनमुळे दारू माफियांमध्ये खळबळ उडाली आहे.
पंचांसमक्ष टँकरची पाहणी केली असता टँकरमध्ये एकूण अतिशय गोपनीयरित्या आतमध्ये 6 कप्पे तयार करण्यात आलेले होते. त्या 6 कप्प्यांपैकी 4 कप्प्यांमध्ये विदेशी दारूचे बॉक्स, त्यामध्ये ऑल सीझन रेअर कलेक्शनचे 295 box, Royal Challenge premium gold विस्कीचे 70 box, royal Stag classic विस्कीचे 35 असे एकूण 400 बॉक्स अवैध दारू मिळून आलेली आहे. तिचे अंदाजे मार्केट व्हॅल्यू ही 56 लाखापर्यंत आहे. सदर टँकर हे गुजरात येथे कुठे चाललेले होते, या अनुषंगाने नरडाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून पुढील तपास करण्याची तजवीज केलेली आहे.